पैशावर ग्रहाचा प्रभाव, ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने आर्थिक यशाचं रहस्य. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो आपण किती कष्ट केले, मेहनत केली तरी पैसा अडतो, खर्च वाढतो आणि यश हुलकावणी देतं. अशा वेळी आपण विचार करतो, काहीतरी चुकतंय, पण काय? या प्रश्नाचं उत्तर ज्योतिषशास्त्राच्या आपल्याला अगदी सखोल आणि आध्यात्मिक पद्धतीने देते. ही गोष्ट आहे ग्रहांची, आपल्या नजरेस न दिसणाऱ्या पण आपल्या आयुष्यावर खोल परिणाम करणाऱ्या ग्रहशक्तींची. ग्रह आणि पैसा, प्रत्येक ग्रहांचं आर्थिक महत्त्व. शनी, मेहनत, शिस्त, चिकाटी. जर हा बळकट असेल तर हळूहळू पण ती स्थिर प्रगती होते. शुक्र, सौंदर्य, ऐश्वर, पैसा आणि नातेसंबंध. हे बिघडल्यास प्रेम आणि पैशात अडचणी. बुध, व्यवहार, बोलणे, व्यावहारिक शहाणपणा, व्यापारासाठी अत्यंत महत्त्वाचा. मंगळ, ऊर्जा, कृती, धाडस, धाडसी, व्यवसायात यश मिळवतो. गुरु, ज्ञान, धर्म आणि आर्थिक स्थैर्य. प्रत्येक ग्रहाचा आपल्यावर वेगळे प्रभाव असतो आणि ते समजून घेतल्यास आपला आर्थिक मार्ग अधिक स्पष्ट होतं. आपल्या जन्मकुंडलीचा अभ्यास करा. भानू आणि मनदीप सांगतात की आपल्या कुंडलीमध्ये कोणते ग्रह बलवान आहेत हे जाणून घेणे खूप गरजेचं आहे. जसं की शुक्र बलवान असेल तर नातेसंबंधातून आर्थिक मदत मिळते. शनी मजबूत असेल तर दीर्घकाळ मेहनतीचे मोठे यश मिळतं. कुंडलीतले हे संकेत समजले की आपण आर्थिक चुकांपासून वाचू शकतो आणि नैसर्गिक गुणांचा उपयोग करू शकतो. सामान्य आर्थिक चुका ज्यामुळे शुक्र बिघडतो. दूरच्या नात्यातील लोकांना महागड्या भेटवस्तू देणे, फक्त इम्प्रेशनसाठी खर्च करणं, अन्न वाया घालवणं, हे सगळं शुक्र पाहायला ग्रहाला कमकुवत करतं आणि नातेसंबंधातून पैसा जाण्याचं कारण ठरतं. ज्योतिष उपाय घर बसल्या करता येणारे. शुक्रासाठी शुक्रवारच्या दिवशी पांढऱ्या मिठाचा वाटा, मंगळवारसाठी मंगळासाठी मंगळवारी रक्तदान करा किंवा लाल रंगाचा दान करा. शनीसाठी शनिवारी काळ्या वस्त्राचे दान करा. हे उपाय सोपे असून आपले ग्रह बळकट करतात आणि पैसे स्थिर करतात. कर्म आणि पैसा, फक्त कर्म की काही अधिक? कर्मचक्र हा ज्योतिषाचा आत्मा आहे. काही वेळा आपण खूप मेहनत करतो तरी पैसा मिळत नाही. याचं कारण आपले कर्म असू शकतात. पूर्वजन्मातील चुकीच्या कृतीचे परिणाम, यंदाच्या जन्मात त्यांचे फळ मिळणे आणि मेहनतीबरोबर धार्मिक शुद्धता आणि सेवा देखील गरजेची आहे. कोणत्या ग्रहासाठी कोणता व्यवसाय? ग्रहानुसार व्यवसाय निवडल्यास त्यात यश मिळण्याची शक्यता वाढते. नातेसंबंध आणि पैसा दोघांचाही एकमेकांवर परिणाम. जर शुक्र आणि चंद्र ग्रह कमजोर असतील तर नात्यात गैरसमज, अनावश्यक खर्च, मानसिक अस्वस्थता हे सगळं आर्थिक तोट्याचं कारण ठरू शकतं. त्वरित पैशासाठी उपाय. भानू आणि मनदीप सांगतात, एक व्यक्तीला फ्लाईटसाठी अचानक पैसे लागले. त्याने ओम वसुधारे स्वाहा मंत्र म्हटला आणि काही वेळातच मदत मिळाली. मंत्रोच्चार, योग्य वेळ निवडा. मनापासून श्रद्धा हे घटक त्वरित पैसे मिळवण्यासाठी उपयोगी पडतात. विचारांचा सामर्थ्य. आपण काय विचार करतो तेच आकर्षित करतो. पैशाची कमतरता असेल तरी माझ्याकडे पैसे आहे असं मनात सातत्याने म्हणणं, नकारात्मक विचार टाळणं, कृतज्ञ राहणं हे विचार आपल्या ग्रहांना आणि नशिबालाही सकारात्मक वळण देतात. बॉडी वास्तू आणि कलर थेरपी. रंगाचा शरीरावर आणि ग्रहांचा प्रभाव असतो. शुक्रासाठी पांढरा रंग, शनीसाठी काळा, निळा. योग्य रंग योग्य दिवस वापरल्यास ग्रह बळकट होतात. यंत्रमंत्र आणि संरक्षण. श्रीयंत्र, कुबेर यंत्र आर्थिक स्थैर्यासाठी पूजेत ठेवा. श्री महालक्ष्मी नमः रोज सकाळी एकशे आठ वेळा म्हणणे. नकारात्मक ऊर्जेसाठी कडुनिंबाचा धूप, कळ्या, तिळाचा हवन, हनुमान स्तोत्र. वैद्यकीय ज्योतिषशास्त्रात आरोग्य आणि पैसा दोन्ही सांभाळणं. जर एखाद्या ग्रहामुळे आरोग्यावर परिणाम होत असेल, जसे की राहू, शनी, अपचन, मानदुखी, तर आधुनिक उपचारांसोबत ग्रहशांती करणे, मंत्र आणि रत्न यांचा योग्य वापर हे उपाय शरीर आणि मन दोन्ही सशक्त करतात. शेवटचा विचार. पैसा ही केवळ गोष्ट नाही, ती एक ऊर्जाही आहे. जर योग्य ग्रहांची साथ, योग्य विचार आणि शुद्ध कृती आपल्याकडे असेल तर पैसा आपोआप आपल्याकडे ओढला जातो. ज्योतिषशास्त्रात आपल्याला हा मार्ग दाखवतो, केवळ भविष्य सांगणार नाही, तर ते जीवन घडवणारा मार्गदर्शक ठरतो. जर तुम्हालाही अचानक पैशाची अडचण, खर्च वाढणे किंवा यश लांब जातंय असं वाटतंय असेल तर एकदा तुमची कुंडली तपासून घ्या. थोडेसे ज्योतिषशास्त्राचे उपाय, थोडा सकारात्मक विचार आणि श्रद्धा एवढ्याने तुमचं आयुष्य बदलू शकतं. मित्रांनो, जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि अजून तुम्हाला जर नवीन विषयावर काही चर्चा करायची असेल तर तेही तुम्ही कळू शकता, आपण त्यावर नक्कीच व्हिडिओ बनवू. धन्यवाद.